श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली, माझा सगळ्यांना नमस्कार. आज आमच्या मिस्टरांना लवकर कामाला जायचं होतं. आज शनिवार आहे आणि त्याच्यामध्ये कसं आमच्या बारकं बाळ आहे, तिची पण शाळा अंगणवाडी सकाळची आहे 8 वाजताची, म्हणून जरा लवकर उठून जरा आपलं सगळं आवरलं वगैरे आणि त्यानंतर मटकीची भाजी वगैरे केली, ती शिजवून वगैरे घेतली आणि भाकरी करायला घेतले. का आता आमचे मिस्टर भाकरीच घेऊन जातात डब्याला वगैरे, तर त्यांना चपाती जमत नाही म्हणून ते भाकरीच घेऊन जातात. तर हा सीन मला आठवला की तुम्हाला सांगण्यासाठी की एक एक टाईम असा होता की मला भाकरी यायची नाही, म्हणजे मला जमायचीच नाही भाकरी करायला. तर मी माझं कसं, मी हाय UPची आणि आमचे मिस्टर आहेत मराठी. तर UP साईडला कसं ते पुरी बटाट्याची भाजी वगैरे हे सगळं असतं, चपाती हे सगळं मला यायचं आणि मला भाकरी काही यायची नाही. आणि त्याच्यामध्ये काय एक दिवस असा झाला की आमच्या सासूबाईंनी सांगितलं भाकरी कर, भाकरी करा म्हणून. भाकरी करायला बसली पण मला भाकरी काय जमेना. आमच्या जाऊबाई पण मला काही एवढं काही सपोर्ट करत नव्हत्या. त्यांना फक्त कळलं की हा बाबा लक्ष्मी करणार आहे करून, अंजली करणार आहे करून आज स्वयंपाक. तर त्या आता चुलीच्या पुढ्यातून उठूनच जायच्या. आणि चूल ही मला मुळात मला माझ्या आयुष्यात मला चूल ही माहीत नव्हती की चूल कशी असते करून. पण तरी पण मी माझा प्रयत्न मी केला, पण त्यांना पसंत पडली नाही. तर कधी भाजलेली असायची, कधी भाजलेली नसायची. असं सांगण्यासाठी माणूस पण पाहिजे असतो. पण मला असं कोण सांगायचंच नाही की बाबा ही भाजलेली नाही नाही करून, ही कच्ची आहे करून, ह्या साईडला भाज, आरावते अशी भाजायची तशी भाज, हे काय मला काय सांगायचंच नाही. का आता वेगळ्या जातीची पण आहे ह्यासाठी. आता तो तो त्यांचा प्रश्न, पण मी माझ्याने मी खूप काय प्रयत्न केलेला, पण काय ते यशाला आलंच नाही. शेवटी आज भाड्याने रूम घेऊन राहतो आहे. तर आज माझी भाकरी बघा तुम्ही, आणि ती भाकरी एवढी पातळ पण आहे आणि ती फुगते पण छान. त्याच्यामध्ये ती भाकरी झाल्या, डबा झाला, ह्यांचा पण डबा वगैरे भरून भरून दिला मी. आमच्या बाळाचा पण डबा भरला. त्यांना आता कामाला जायची त्यांची तयारी चाललेली आणि माझी इथे जरा आवरावर जरा चाललेली का पोरींना पण मला भाकरीच डब्याला द्यायची होती. पोरं आपली काय घरामध्ये अशी भाकरी खातच नाहीत, म्हणून मी कसं ते चार चौघात पोरं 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 मिसळून आपली भाकरी खातात, म्हणून मी आज डब्याला शनिवारचं मी भाकरीच देते. का आता भाकरी पण या मुलांच्या पोटात जावी यासाठी. आणि इथे माझी भाकरी सगळ्या तर झालेल्याच होत्या, एक फक्त तव्यावर भाकरी राहिलेली, तर ती तव्यावरची भाकरी भाजत भाजत मी माझी जी थोडीशी स्वयंपाकाची भांडी जरा राहिलेली तीसुद्धा घासून घेतली. आणि घासून घेतल्यानंतर आता तसंच चाललेलं होतं, घासून घ्यायचं वगैरे सगळं चाललेलं होतं. तसंच भाकरी वगैरे बघत बघत आपली ती भांडी बिंडी सगळी ती आवरली की शेगडी वगैरे गरम होती म्हणून शेगडी मी नंतरला घासणार. आता आमच्या अनुला पण सोडायला जायचं, हे अनुचा आमच्या डबा आणि पोरीचा डबा भरायचा चाललेला.
सगळ्यांचे एकत्रच डबे भरलेले मी, पण आमच्या मिस्टरांचा लवकर जायचं होतं म्हणून त्यांना हे केलं, त्यांचा डबा आधी भरला, बॅग वगैरे सगळी त्यांना पाठवलं गाडीत आणि ते आता खालतीच गेलेत. आणि भाकरीला कसं, भाकरीला तूप लावलं की भाकरी कशी मऊ राहते, म्हणून भाकरीला तूप लावून तुम्ही बघा आणि खाण्याला टेस्ट पण करा. भाकरीला एक वेगळीच चव लागते आणि जी पोटात गरमी वगैरे पडते की नाही ती गरमीसुद्धा नाहीशी होते. मुळात कसं गावाकडच्या बायकांना वगैरे कसं उन्हात जातात त्यांना उष्णतेचा त्रास जास्त असतो, त्या कारणाने तुम्ही भाकरीला तूप लावून खावा किंवा भाजीमध्ये तूप वगैरे घालून खावा, तुमची उष्णता कमीच होईल. का की हे मी स्वतः करून बघते. आमचे मिस्टर पण गाडीवरती जातात म्हसवड साईडला वगैरे, ते अख्खा दिवस ते गाडी चालवत असतात आणि कसं पत्रा तर गाडीचा तापतोच, मग त्यांना उष्णताचा त्रास भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात असतो. मग घरी आल्याच्या नंतर सब्जाचं पाणी किंवा अशी भाकरीवरती तूप लावून द्यायचं, भाजीत तूप वगैरे घालून द्यायचं, हे म्हणजे त्याच्याने कसं गरमी जरा कमी होते, म्हणजे त्रास जो होतो तो जास्त होत नाही. आणि ही आमच्या अनुची तयारी चाललेली आहे, तिचं पण केस बिसं जरा विचारायची झाली आहेत. ह्यांनी गाडी चालू केली तशी ती पोरगी रडायला सुरुवात झाली की मला पप्पाकडे जायचंच आहे करून. तिने व्यवस्थित केसंसुद्धा विंचरायला दिली नाहीत. तरी तिला म्हणलं चल मी सोडायला येते करून पप्पाकडे, पप्पा नाही जात आहेत करून. आणि मग त्या पद्धतीने तिला तर मग आपली गाडीत सोडलं वगैरे, बॅग वगैरे लावली आणि मुलींची माझ्या तयारी चाललेली होती, तोंड बिंड धुवायचं वगैरे सगळं चाललेलं होतं. हे बघा, ही कशी पळत चाललेली आहे. आणि पप्पाकडे बघा, पप्पा गाडी पुसायचं चाललेलं आहे पप्पांचं पण. फ्रंट काचाही पूर्ण पुसून घेतात ते, का तर धूळ वगैरे बसलेली असते रातभराची, त्या कारणाने व्यवस्थित दिसेल असं. हे बघा, हे चालले आता. सो आमच्या इकडे रामाचं मंदिर आहे, राम आणि सीताचं दर्शन घेतलं आणि हे ते गेले. आणि आमच्या इथं पोरींची तयारी चालू झाली दोघींची. तर ते तिला म्हणलं मी पोनी बांधते, तर ते बारकं पण आमचं म्हणलं की मम्मी पोनी नको करू, मला दोन वेण्याच घाल करू. मग दोन वेण्या घातल्या, हेअरबँड वगैरे लावलं, दुसरीची पण वेणी वगैरे घातली. आता शाळेमध्ये त्यांच्या पोनी चालत नाहीत, वेण्याच चालतात, म्हणून ते वेणी वगैरे घातली आणि ह्यांनासुद्धा शाळेत आपली सोडली. टिफिन वगैरे सगळं घेऊन वगैरे ह्यांची इथे जरा मस्ती जरा चाललेली होती सॉक्सवरून. मी छोटा घातला सॉक्स, मम्मी माझा हिने सॉक्स घातला. आणि मी बोलते शाळेत जाताना सुद्धा तुमची अशीच भांडणं असतात करून. पोरी लय वैताग देतात, लय म्हणजे लय, खूप खूप वैताग देतात पोरी.
किती टाइम झाला मी पण बघितला नाही अजून.
तुम्हाला हा ब्लॉग्स कसा असला, कसा वाटला तो नेमकं सांगा आणि कमेंट करून नेमकं सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. श्री स्वामी समर्थ.